अहिल्यानगरमधील बसस्थानक चौकाचं लवकरच होणार नामकरण. उड्डाणपुलावर साकारतंय चौकाचं भव्य नाव. अहिल्यानगरमधील उड्डाणपुलावर छत्रपती शिवाजी महाराज चौक असं नाव देण्यात येणार आहे. साठ फूट लांबी असलेलं आणि सात फूट उंच ॲक्रॅलिक नाव उड्डाणपुलावर लावण्यात येणार असून दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या शिवजयंतीच्या मुहूर्तावर या नावाचं अनावरण करण्यात येणार असल्याची माहिती दिनेश जोशी यांनी दिली. आमदार sangramjagtap यांच्या संकल्पनेतून उड्डाणपुलावर हे नाव लावण्यात येणार आहे. दोन हजार चौदा साली आमदार झाल्यानंतर sangramjagtap छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी गेले असताना त्यांनी या चौकाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज चौक असं करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार पुढे चौकाला नावही देण्यात आलं. नंतर या चौकातून उड्डाण पूल गेला, त्यावर चौकाचं नाव असावं अशी संकल्पना आमदार संग्राम भैयांनी मांडली आणि त्यानुसार काम सुरू झालं असून आता ते अंतिम टप्प्यात आहे. शिवजयंतीच्या मुहूर्तावर या नावाचं अनावरण करण्यात येईल.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम. एकोणीस फेब्रुवारी रोजी तारखेनुसार महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती असून त्या जयंतीच्या निमित्त ahilyanagar शहराचे हिंदुत्ववादी आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या संकल्पनेतून या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीच्या चौकाला आज जे काही पहिलं नाव होतं ते खोडून छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक असं नाव या चौकाला पहिल्या वेळेस जेव्हा भैया आमदार झाले दोन हजार चौदा साली त्याच वेळेस देण्यात आलं होतं. पण दोन वर्षापूर्वी जो शहराला एक उड्डाणपूल लाभला त्या उड्डाणपुलावर ते एल ई डीच्या माध्यमातून अतिशय सुंदर असं आणि छत्रपतींच्या नावाला आणि या ahilyanagar वासियांच्या तमाम भावनांना शोभेस असं नाव या उड्डाणपुलावर छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक म्हणून देण्यात आलं. आणि ही जी संकल्पना नगर शहराचे अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांनी जी राबवली त्याबद्दल मी ahilyanagar जिल्ह्यातील तमाम शिवभक्तांच्या वतीनं मी आमदारांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. आणि एकोणीस तारखेला जी शिवजयंती आहे ती सर्वांनी अतिशय उत्साहात साजरी करावी अशी एक आपणा सर्वांना विनंती करतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.
आज महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज ahilyanagar शहरात जे काही वर्षापासून असा प्रश्न चालला होता की इम्पिरियल चौक, इम्पिरियल चौक, इम्पिरियल चौकाला हा आपला विरोध नाही, पण आज संग्राम भैया जगताप हिंदुत्ववादी आमदार यांच्या संकल्पनेतून आज छत्रपती शिवाजी महाराज बसस्टँड या ठिकाणी या उड्डाण पुलाला व छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे देण्यात आलेलं आहे व शिवाजी महाराजांच्या मूर्तीपाशी जी ही संकल्पना भैयांच्या मनात आली, ही समस्त ahilyanagar शहरातील हिंदुत्ववादी संघटना व शिवभक्त हे अ, सर्व जणाला प्रसन्न वाटणारा हा हेवा हेवासा ahilyanagar शहरात अ, प्रसन्न होईल असे वातावरण आणि अ, जे नगर शहराचे आमदार अ, संग्राम भैया जगताप हे हिंदुत्ववादी, त्यांचे विचाराचे जे महाराजांचं जे अ, संकल्पना आहे ती खूप या ठिकाणी चांगली झालेली आहे. आणि आजपासून हा इम्पिरियल चौक नसून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. या संग्राम भैयांच्या मनापासून समस्त नगर शहरातून शिवभक्ता निमित्त मी त्यांचे आभार मानतो. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. दोन हजार चौदा साली ज्यावेळेस आमदार संग्राम भैया जगताप हे पहिल्या विधानसभेला विधानसभा परिषदेवर निवडून आले, तर अ, त्यावेळेसच संग्राम भैयांनी ही संकल्पना केली की छत्रपती शिवाजी महाराज चौक हे नाव द्यायचं. पण अ, दोन वर्ष प- नंतरून जे उड्डाण पुलाचं काम झालं, आज या उड्डाण पुलाला शोभन असं छत्रपती सं- अ, शिवाजी महाराज चौक अशी नाव देण्यात आलेलं आहे. तर अ, मी तमाम ahilyanagar शहरांचे शहराचं व हिंदू बांधवांचं मनापासून अ, आभार मानतो.
प्रतिनिधी दीपक कासवा, ahilyanagar.